नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत तेरा फेब्रुवारीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये काही हालचाली होण्याची दाट शक्यता आहे. प्रामुख्याने जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी एक चक्रकार वाऱ्यांची स्थिती सध्या निर्माण तयार होत आहे. याचबरोबर या ठिकाणी तो कमी दाबामध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. ज्याला कमी दाबाचं रूपांतर होईल त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक असेल, एक ट्रॅक आहे ते श्रीलंकाचा क्रॉस करून तामिळनाडू दक्षिण भागात पोहोचत आहे. अजून दुसरा ट्रॅक अशी असण्याची शक्यता आहे की भारताच्या दिशेला आल्यानंतर तो रिकवर क करण्याची शक्यता आहे, कारण की वाऱ्याचा जो प्रवास असेल उत्तर भारतामधून दक्षिणेला या भागावरती अवलंबून आहे. याचबरोबर जे बंग जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगित बाल्टिस्तान हा उत्तरेत भागामध्ये जो डब्ल्यू डी येईल म्हणजे पश्चिमी आवर्त येईल, याच्या प्रभावामुळे या सायक्लॉनवरती इफेक्ट होण्याची दाट शक्यता आहे. त्याच वेळेला आपण वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दल जर पाहिलं, ज्यावेळेला कमी दाबाचं क्षेत्र या या ठिकाणी विकसित होईल, तसेच राजस्थानचा जो भाग असेल उत्तरेचा भाग या ठिकाणी एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होण्याची दाट शक्यता आहे. आणि ह्या सायक्लोनिक सर्क्युलेशनपासून परत एकदा उत्तरेला या ठिकाणी म्हणजे जम्मू काश्मीरच्या दक्षिण भागाला ह्याही अजून एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे. आता राज्याचं पाहिलं, राज्याचा उत्तरेचा भाग असेल, खानदेश किंवा मुंबईचा उत्तर भाग या ठिकाणी एक अँटी सायक्लॉन तयार होण्याची दाट शक्यता आहे. जे आता या ठिकाणी अँटी सायक्लॉन तयार आहे, तसेच उत्तरेला दोन सायक्लॉन तयार आहेत आणि दक्षिणेल भाग म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये एक low pressure area तयार होण्याची शक्यता आहे. त्याच्या प्रभावामुळे राज्यामध्येही काही प्रमाणामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला सोळा ते अठरा तारखेदरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर या प्रामुख्याने जर पाहिलं दक्षिण भारताचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये त्याचा प्रमुख पावसाचं पावसाचं वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर तापमानाबद्दल जर आपण विचार केला तर राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये तापमानामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर रा कोकणाचा दक्षिण भाग असेल, गोवा असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी चौतीस ते छत्तीस डिग्रीपर्यंत तापमान वाढेल. तसे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्गाचा उत्तर भाग उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरीचा उत्तरेचा भाग असेल, रायगडचा काही भाग असेल आणि सातारा, पुण्याचा दक्षिण भाग या भागामध्येही तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. मुंबई असेल, याचबरोबर रायगडचा भाग असेल, लोणावळा खंडाळा असेल, याचबरोबर पेण असेल, अलिबाग असेल या ठिकाणी ब चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच उत्तरेचा डहाणू, पालघर, वलसाड, नवसारी या ठिकाणी जर पाहिलं त्या ठिकाणीही बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, या भागामध्येही आपल्याला बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खानदेशमधील जर पाहिलं, खानदेशमध्ये नाशिक जिल्ह्याचा उत्तरेचा भाग असेल आणि धुळ्याचा पश्चिम भाग या भागामध्येही चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच मरा विदर्भातील बहुतांश भागामध्ये तापमान वाढ पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, अकोला असेल, बुलढाण्याचा काही भाग, अमरावतीचा दक्षिण भाग या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस, चंद्रपूरचा पूर्व भाग असेल आणि गडचिरोलीचा बहुतांश भाग या भागामध्येही चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच विदर्भाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी मात्र जर पाहिलं जवळपास बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण जर पाहिलं तर चौदा तारखेला म्हणजे परवा दिवशी कोकणाचा द दक्षिण भाग याच्यामध्ये रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आला आहे. याचबरोबर पंधरा तारखेला रायगड असेल आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना उष्णतेचा अलर्ट I am डीकडून देण्यात आलेला आहे. तर हा अंदाज जो असेल काही अंशी बदल होण्याची शक्यता आहे, कारण हा लांब पल्ल्याचा अंदाज आहे. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.